श्री स्वामी समर्थ. तर स्वामींचे आपल्यावर लक्ष असते ह्याचे काही संकेत मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर अनपेक्षित संकट टळणे म्हणजे काय? तर काही संकट येण्याच्या अगोदरच ते टळतं, म्हणजे आपल्या मार्गात स्वामी काहीतरी अडथळा आणतात आणि ते संकट टळतं असतात. काही काही स्वामी आपल्याला देत असतात. त्या संकटातून जर आपण वाचलो तर आपण म्हणतो नशीब बलवत्तर, पण तसं नसून ही तर स्वामींचीच कृपा आहे. प्रत्येक वेळी स्वामीच आपल्या सोबत आणि आपल्या पाठीशी उभे असतात. एखाद्या वेळी एखादा वाईट अपघात घडणार असतो, पण तो टळतो आणि आपल्याला वारंवार संकेत देत असतात, ते पण आपल्याला कळालं पाहिजे. श्री स्वामी समर्थ. अजून एक संकेत म्हणजे अशक्य गोष्ट साध्य होणे. कधी कधी आपण खूप कष्ट करून सुद्धा किंवा खूप प्रयत्न करून सुद्धा ती गोष्ट होत नसती, तेव्हा स्वामी परिस्थितीत ते संकट आपल्याला स्पर्शसुद्धा करत नाही, कारण त्यावेळेस आपल्याला स्वामींच्या कृपेचं कवच असतं. योग्य निर्णय आपोआप घेतले जातात. यामागे नशीब नाही तर स्वामी स्वतः ह्यामध्ये हस्तक्षेप करत असतात. गोष्ट जर ती होणारच नसते हे आपल्याला माहिती असतं, पण अचानक एक वेळ अशी येते की ती गोष्ट साध्य होते, पण त्यामागे स्वामींचं हस्तक्षेप असतो. तेव्हा सगळ्या गोष्टी जुळून येतात आणि ते काम होतं. ते काम म्हणजे आपले स्वामीच करत असतात. प्रसंगामधून, जीवनामधून, लोकांमधून स्वामी आपल्याला असेच संकेत देत असतात आणि स्वामी आपल्याला योग्य मार्गदर्शन करत असतात आणि जीवनामध्ये अशक्य गोष्ट शक्य होऊ लागतात. म्हणजे संकेत म्हणजे आंतरिक शांती मिळणे. काही लोकांकडे पैसा असतो, सुख असतं, सगळ्या गोष्टी असतात, पण शांतता नसते, मन समाधानी नसतं, सुख नसतं. या उलट काही लोकांकडे काही नसलं तरी त्यांचं मन शांत असतं, मनामध्ये कुठेतरी शांतता असते. तेव्हा अशा वेळी तर ही शांती कुठूनही येत नाही, तर ती शांती म्हणजे स्वामींच्या उपस्थितीतून येत असते. हा एक संकेत आहे. कठीण काळातही रडावेसे वाटते, पण रड अश्रू येत नाही, कारण आतून एक ऊर्जा सांगते की आणि सांगते की सर्व काही ठीक होईल. हा एक स्वामींचा संकेत आहे. तर असे संकेत का येतात, कोणाला येतात, हा पण प्रश्न पडतो. तर असे संकेत आपल्याला येतात कारण जो कोणी स्वामींची नित्यसेवा करत असेल त्यांनाच असे संकेत येतात. तुम्ही महाराजांची सेवा करा, फुल ना फुलाची पाकळी काहीही करा, तुमच्या वेळेनुसार तुम्ही नित्यसेवा करा. नित्यसेवा शक्य नसेल तर तुम्ही स्वामींची जपमाळ असते ती जपमाळ करा किंवा तारक मंत्र म्हणा. आता तुमच्या वेळेनुसार किती वेळा म्हणायचं आहे ते तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता किंवा तीन वेळा किंवा सात वेळासुद्धा म्हणू शकता. पण एकदा म्हणा, एकदा करा, काहीतरी सेवा करा, नक्कीच तुमच्या पाठीशी स्वामी उभे राहतील. आणि म महाराजांना कशाचीही तुमच्याकडून अपेक्षा नसते. महाराजांना फक्त हवा असतो तुमचा वेळ आणि तुम्ही जी काही सेवा करता ती मनापासून किती करता ही स्वामी बघतात की तुमची सेवा किती मनापासून आहे, तुम्ही किती अंतपर अंतकरणापासून ते करत असता हे स्वामी बघत असतात. तुम्ही काय देता स्वामींना ह्याच्यात महाराजांना काडीचाही रस नसतो. तुम्ही तुम्ही फक्त सेवा करा, निस्वार्थ सेवा करा, काही न मागता सेवा करा. काही मागायची सुद्धा गरज लागणार नाही. एवढं भरभरून आपल्याला स्वामी देत असतात, पावलं पावली देत असतात. आपल्याला म्हणतात ना पावला गणी असा अनुभव येतो, खरंच येतो. एकदा करून बघा, मला तरी आलेला आहे. प्रत्येक गोष्टीत कधीतरी अडचणी वाटतात कितीतरी वेळा, पण त्या गोष्टी होत असतात. का होतात, का एवढे चमत्कार होतात? फक्त आपली भोळी श्रद्धा आणि आपला आपल्या स्वामींवर असलेला विश्वास ह्यामुळेच होत असतात. काहीच मागायचं नसतं स्वामीं स्वामींकडे, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. त्यांना सगळं माहिती असतं तुम्हाला काय पाहिजे आहे, तुम्ही कशासाठी सेवा करता हे सगळं त्यांना माहिती आहे. त्यांना सांगायची सुद्धा गरज लागत नाही. तुम्ही फक्त सेवा करा, कोणती पण करा, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. जरी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय आहे त्याला फक्त पाच मिनटं लागतात, एकच अध्याय आहे तो सुद्धा तुम्ही पठण करू शकता. रोज जरी नाही शक्य झालं तरी फक्त गुरुवारी सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. गुरुवार महाराजांचा दिवस आहे, एवढंच करा आणि महाराजांच्या मंदिरात जा. बघा किती प्रसन्न वाटतं. किती टेन्शन असू द्यात, किती तुमचं मन असं दुःखाने भरलेलं असू दे, किती तुम्हाला अडचणी असू द्यात आयुष्यामध्ये, तिथं गेल्यावर एक वेगळंच आपलं वातावरण मनामध्ये तयार होतं. खूप ऊर्जा मिळते आपल्याला, असे लढण्याचं बळ मिळतं, खूप शक्ती आल्यासारखं वाटते, खूप आपल्यामध्ये अशी ऊर्जा तयार होते. एकदा करून बघा, हा अनुभव घ्या. महाराजांच्या मंदिरात जा, काही टेन्शन असेल तर, काही अडचणी असेल तर सगळं स्वामी बघून घेतील. काहीसुद्धा तुम्हाला मागायची गरज लागणार नाही. फक्त एवढं करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.